जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचे लेखी plus ground plus NCC mark जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या घटकामध्ये टॉपरला बघा 145 मार्क पडलेले आहे, 95चं लेखी, 50 मार्कचं ग्राउंड, अशा प्रकारे 145 मार्क घेऊन जिल्ह्यामध्ये टॉपर आहे. तर बघा आपण बघूया विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्क पडलेले आहे. तर टॉप टू बॉटम त्यांनी ऑलरेडी लिस्ट लावून दिलेली आहे. तर यावरून तुम्ही तुमचा मेरिटसुद्धा ठरवू शकता. तर बघा, ज्या विद्यार्थ्यांना या घटकाचा मेरिट काढून पाहिजे आहे त्या विद्यार्थ्यांनी मला कट ऑफ म्हणून कमेंट करा, त्यांना मी कट ऑफ काढून देईन पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि बघा इथे टॉपर पहिल्या लिस्टमध्ये 133पर्यंत आहे. जर आपण इथे बघायला गेलो तर विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्क पडलेले आहे लेखीमध्ये सुद्धा. आणि हा जो घटक आहे तो घटक बघूया आपण. तर बघा, बुलढाणा जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या 1165 उमेदवारांची मैदानी चाचणी, लेखी परीक्षा व NCC प्रमाणपत्र सदर केलेल्या उमेदवारांची एकत्रित गुणांची यादी आहे. ठीक आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना इथे कट ऑफ काढून पाहिजे त्यांनी बुलढाणा कट ऑफ म्हणून मला कमेंट करा, मी त्यांना नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचा कास्टनुसार कट ऑफ काढून दे आणि एक्झॅक्ट आपण कट ऑफ काढण्याचा प्रयत्न करणार आहोत या लिस्टवरून. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत, धन्यवाद.